So hey hi hello everyone, welcome back to my channel. तर कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे मस्त आणि हेल्दी असाल. आणि आता आपल्याकडे bappa येणार आहे, सो म्हणून म्हटलं की आता आम्हाला पण जायचं होतं महाडलाच राहायला. आता bappa येणार आहेत, सो मग मी महाडलाच असते. ganpati आमच्या घरी येतात तिथे तेव्हा, म्हणून मग घरचं सगळं आवरून घेतलं. सगळी जेवढी भांडी एवढी होती तेवढी सगळी घासून घेतली. सगळं जरा स्वच्छता केली किचनची, छानपैकी गॅस बीस सगळा व्यवस्थित, सिंक बिंक सगळा साफ करून घेतला. कारण की सात आठ दिवस काय आता मी घरी येणार नाही, मग त्यामुळे मग घर बंद असणार, त्यामुळे मग ते खराब होणार. त्याच्यापेक्षा कसं पाव बंद असल्यामुळे पावसामध्ये खूप बुरशीसारखं बॅक्टेरिया जमा होतात गॅसवरती. तर मी म्हटलं घासूनच घेईन नंतर, म्हणजे आल्यावरती जरासा एक हात मारला की व्यवस्थित सगळं होऊन जाईल. सो माझी पॅकिंग पण राहिली होती, सो मी पॅकिंग करायची होती. माझी एक पॅकिंगची बॅग मी आधीच महाडला सो पोचवली होती, साड्यांची जी भरलेली होती. आणि इथे आता पोरांचे कपडे आणि छोटे मोठे माझ्या मिस्टरांचे असे काय काय कपडे राहिलेले होते ते सगळे पॅक करायचे होते. प्लस पोरांचे मेन म्हणजे पॅम्पर्स घ्यायचे होते ते सगळं, कारण मिस्टरांची फेरी तर होतेच घरी, इथे येतातच ते, पण आमचं येणं होत नाही घरी. सो मी आता माझ्या घरी तर डायरेक्ट सात आठ दिवसांनीच येणार आहे. सो मग माझी तयारी, मला जे जे काय हवं होतं, दागिने हवे होते जे मी घेतलेले जयश्री कलेक्शनमधनं, जी माझी इमिटेशन ज्वेलरी आहे ती मी तुमच्याशी मागे पण शेअर केलेली होती. तर त्या ज्वेलरीचं मी आता हे करत होती की कुठली ज्वेलरी घालायची आणि काय नाही घालायचं आहे ते सगळं सिलेक्ट करत होती. दागिन्यांमधनं काय घ्यायचं आहे. आता साड्यांवरती आपल्याला आता सात दिवस आम्हाला साड्या नेसायला लागतात. सो साड्यांवरती म्हटलं प काही सेट छोटा मोठा या कानातले असंच काय काय म्हटलं घेऊन ठेवूया, घातलं तर घालीन, नाही तर मग तसंच ठेवून जाईल. पण एक आवड असते आपल्याला साडीमध्ये, आपल्याला असं खूप छान नटायचं असतं, खूप छान दिसायचं असतं. सो मग जे जे मला सेट हवे होते ते मी घेतले. त्याच्यानंतर संध्याकाळी चहा ठेवला जरा छानपैकी, थोडं म्हणलं निघायचं होतं. सो नंतर मग थोड्या वेळाने आम्ही निघालो. पण महाडला पोचल्यावरती मग नंतर आम्ही थोडासा नाश्ता केला, कारण खूप संध्याकाळची अशी जी क्रेविंग, जी भूक असते ती भूक लागलेली. सो म्हटलं रगडापुरी छानपैकी मस्त खाल्ला. त्याच्यानंतर मार्केटमध्ये गेलो फिरायला. मार्केटमध्ये थोडंसं सामान विमान ganpati बाप्पाचं घ्यायचं होतं, कंठी घ्यायची होती, फळं घ्यायची होती अँड असं फुलं विलं हार वीर ते सगळं घ्यायचं होतं, नारळ घ्यायचे होते. तर हे आहे चवदार तळे महाडचं. तर तेच जरा शॉपिंग राहिली होती, तर पेढे घ्यायचे होते बाप्पाचे. सो ते सगळं घेतलं संध्याकाळी जरा मार्केटमध्ये जाऊन. एक होतं की फक्त नशीब पाऊस नाही पडला काल. त्याच्यानंतर मग जिथे ganpati बसतो आमच्या इथे, म्हणजे मोठ्या घरी, म्हणजे आम्ही मोठं घर मोठं होतं तिथं आमचे कुलदैवत आहेत, हे आमचं कुलदैवत आहे मंदिर. सो तिथं गेलेलो. त्याच्यानंतर इथे मस्त छानपैकी देवारा आमचा सजला होता. आता आतुरता फक्त बाप्पाच्या आगमनाचीच होती. आणि इथे नंतर मग आम्ही बिरडं सोलायला बसलेलो सगळेजणं. आणि शिवराजचं बघा मस्त ढोलकी वाजवायचंच काम चालू होतं, छान मस्तपैकी बसला होता तो पण. आणि आम्ही इथे सगळं बिरडं सोलायला बसलेलो, कारण बिरडं खूप असतं आणि खूप आम्ही सगळे एकत्र फॅमिली येऊन एन्जॉय करत असतो. सो आजचा हा व्हिडिओ एवढाच. भेटूया आपण एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.